नमस्कार मित्रांनो, आर एस अकॅडमीवर आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, मुलाखतीस कोण कोण पात्र होणार आहे, तुम्हाला मुलाखतीसाठी किती गुण लागणार आहेत, त्यानंतर चुकलेले प्रश्न कोणते आहेत, त्याच्यावरती ऑब्जेक्शन कसं घ्यायचं आणि मुलाखतीची तयारी कशी करायची या संदर्भामध्ये आजच्या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहे. सर्वप्रथम ज्या विद्यार्थ्यांनी आपली टेस्ट सिरीज घेतलेली होती, बऱ्याच विद्यार्थ्यांना मित्रांनो साठ प्लस मार्क या ठिकाणी मिळालेले आहेत. आता जे विद्यार्थी ज्यांना पन्नास प्लस मार्क आहेत त्यांनी मुलाखतीची चांगल्या पद्धतीने तयार करायची आहे. मुलाखतीमध्ये काय काय असणार आहे, काय विचारलं जाईल, तुम्ही कशा पद्धतीने जायचं आहे, या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला चांगल्या पद्धतीने त्याचा गायडन्स करणार आहे. परंतु आपण पहिल्यांदा आता इथून पुढची प्रोसेस आज सहा वाजेपर्यंत तुम्हाला ऑब्जेक्शन घ्यायचं आहे आणि ते कशा पद्धतीने घ्यायचं, काय करायचं या संदर्भामध्ये आपण बोलणार आहे आणि या सगळ्या प्रश्नांची उत्तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहे. परंतु तत्पूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत ते शेअर करा आणि तुमचे जे काही प्रश्न असतील ते कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तर मित्रांनो बघा, हे नोटिफिकेशन ज्यावेळेस तुमचं परीक्षा जाहीर झाली त्यावेळेला निघलेलं होतं आणि त्यामध्ये या ठिकाणी तुमची काल लेखी परीक्षा पार पडलेली आहे. पाच नंबरचा मुद्दा जर बघितला तर पान बारा दहा दोन हजार पंचवीसला तुमची परीक्षा झालेली आहे. त्यानंतर प्रथम उत्तर तालिका कालच या ठिकाणी जाहीर झाली आणि आज मित्रांनो सात नंबरचा जर मुद्दा बघितला तर आज संध्याकाळी इथे दिलेला आहे तुम्हाला सहा वाजेपर्यंत ऑब्जेक्शन घ्यायचं आहे आणि ते कुठं घ्यायचं आहे तर उपविभागीय कार्यालय या ठिकाणी तुम्हाला स्वतः त्या ठिकाणी उपस्थित राहून हे ऑब्जेक्शन द्यायचं आहे. त्यानंतर बघा, उद्या या ठिकाणी आज ऑब्जेक्शन घेतल्यानंतर उद्या तुमची फायनल आन्सर की जाहीर होईल आणि लेखी परीक्षेचा निकाल सुद्धा काय होईल, उद्या जाहीर होईल. म्हणजे उद्या तुम्हाला लेखी परीक्षेचा निकाल ज्यावेळेस जाहीर होईल त्यावेळेला तुम्हाला तुमच्या गावातल्या विद्यार्थ्यांना किती मार्क्स पडलेले आहेत, कोण किती नंबरला आहे हे सगळं या ठिकाणी कळणार आहे. त्यामुळं तुमच्याकडे मुलाखतीला चांगला वेळ आहे. इथे सांगितलेलं आहे की मुलाखतीचे वेळापत्रक यथावकाश कळवण्यात येईल. मग यथावकाश म्हणजे फार लांब मुलाखत जाईल का, तर नाही. चौदा तारखेला या ठिकाणी तुम्हाला मुलाखतीची डेट कळवण्यात येईल. मित्रांनो, सगळ्या ज्या गोष्टी आहेत, पोलीस पाटलाचं नियुक्तीपत्र हे तुम्हाला दिवाळीच्या आतमध्येच दिलं जाणार आहे, ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. कारण दिवाळीनंतर आचारसंहिता सुरू होते आणि त्याच्या अगोदरच तुम्हाला हे नियुक्तीपत्र मिळणार आहे. त्यामुळं मुलाखतीसाठी तुम्हाला जास्त वेळ आहे असं नाही, परंतु आजपासून तुम्हाला जे काही दोन चार दिवस मिळतील या दोन चार दिवसामध्ये तुम्हाला मुलाखतीची चांगल्या पद्धतीने तयारी करायची आहे.
म्हणून मित्रांनो लक्षात ठेवा की ही जी मुलाखत आहे ही अतिशय महत्त्वाची आहे. ज्यांना एक दोन मार्क इतर विद्यार्थ्यांच्या पेक्षा कमी पडले असतील तर त्यांनी हे एक दोन मार्क आहेत ते मुलाखतीमध्ये भरून काढण्याची तुम्हाला संधी आहे आणि त्यासाठी तुम्हाला जीव तोड मेहनत या ठिकाणी करायची आहे. त्यानंतर बघा, दुसरा मुद्दा असा आहे की बऱ्याच विद्यार्थ्यांचे मला प्रश्न आले की सर किती मार्क्स पडल्यानंतर आम्ही मुलाखतीला पात्र आहे किंवा पास आहे. तर या ठिकाणी तुम्हाला तोंडी परीक्षेकरता किमान गुण बघा छत्तीस गुण म्हणजे त्यांनी पंचेचाळीस टक्केचा क्रायटेरिया या ठिकाणी लावलेला आहे. आता बऱ्याच विद्यार्थ्यांचे मला फोन आलेले आहेत, मेसेज केलेले आहेत विद्यार्थ्यांनी की सर आमच्या गावामध्ये दहा विद्यार्थी होते, दहाच्या दहा जणांना या ठिकाणी छत्तीस मार्क्स पडलेले नाहीत. एका ठिकाणी तर अं, सात विद्यार्थी होते, त्यापैकी सहा जणांना पस्तीस किंवा तेहतीस मार्क्स पडलेले आहेत आणि ह्या या ठिकाणी दहाच्या दहा जणांना छत्तीसच्या खाली मार्क्स आहेत. तर हे दहाच्या दहा मित्रांनो या ठिकाणी अपात्र होणार आहेत, लक्षात ठेवा. कारण इथं असं म्हटलेलं आहे की छत्तीस गुण तुम्हाला पात्रता धारण करण्यासाठी आवश्यक आहे. जर तुम्हाला छत्तीस गुण नसतील तर त्याचा अर्थ असा आहे की तुम्ही त्या पोलिस पाटील पदासाठी पात्र नाही. मग या ठिकाणी काय होईल, या सात पैकी जर सहा जणांना पस छत्तीसच्या खाली मार्क्स आहेत आणि एकालाच फक्त छत्तीस मार्क्स आहेत किंवा छत्तीस पेक्षा जास्त मार्क्स आहेत तर मित्रांनो डोळं झाकून हा एकच मुलगा या ठिकाणी पोलिस पाटील होणार आहे. त्याचा त्याची मुलाखत होऊ दे अगर न होऊ दे, तो एकटाच या ठिकाणी सिलेक्ट होणार आहे. झाली मुलाखत तरी ती नाममात्र होणार आहे. मग त्या मुलाखतीमध्ये त्याला एक मार्क पडू द्या, दोन पडू द्या, अगर त्याला शून्य मार्क्स पडू द्या, त्याचा काहीही फरक पडणार नाही. जर सात विद्यार्थी असतील आणि सहा जणांना छत्तीसच्या खाली मार्क्स असतील आणि एकच विद्यार्थी जर छत्तीस प्लस असेल तर तोच विद्यार्थी या ठिकाणी पोलिस पाटील होणार आहे. आणि बऱ्याच गावांमध्ये अशा पद्धतीची गोष्ट घडलेली आहे की बाकीच्या मुलांना हे छत्तीस मार्क्स सुद्धा घेता आलेले नाहीत. तर अशा पद्धतीने आहे, तुम्हाला छत्तीस गुण पडणं आवश्यक होतं हे लक्षात ठेवा. छत्तीसच्या खाली ज्यांना मार्क्स पडलेले आहेत ते या भरतीमधून बाद होणार आहेत. परंतु छत्तीसच्या वरती, छत्तीस आणि छत्तीसच्या वरती जे विद्यार्थी असतील त्यांना निश्चितपणे तोंडी परीक्षेसाठी बोलवलं जाणार आहे. ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. मग एक गोष्ट लक्षात ठेवा, आता निकाल ज्यावेळी जाहीर होईल त्यावेळेला तुम्हाला समजेल की समजा सात विद्यार्थी आहेत आणि तुमचं नाव सात नंबरला आहे, मग तुम्ही मुलाखत द्यायची नाही का? तर तुम्ही मुलाखत शंभर टक्के द्यायची. कारण बरेच विद्यार्थी काय असतं, अं, बरेच विद्यार्थी स्पर्धा परीक्षा देणारे आहेत आणि येणाऱ्या कालावधीमध्ये बऱ्याच या ठिकाणी परीक्षा आहेत. जर समजा यातला पोलिस पाटील भरती झालेला विद्यार्थी जर उद्या चालून दुसऱ्या एखाद्या पोस्टवरती सिलेक्ट झाला आणि त्याची जर निवड झाली तर खाली जी वेटिंगला असणार आहेत मुलं त्यांचा नंबर या ठिकाणी लागू शकतो. सारखं सारखं गव्हर्नमेंट तुमची परीक्षा घेत बसणार नाही, तुमच्या याच्यानुसार तुमची वेटिंग लिस्ट सुद्धा लागेल. आणि जर या पहिल्या क्रमांकाचा विद्यार्थी जर गेला तर मग खालचे दोन तीन नंबरचे काही विद्यार्थी असतील त्यांचा नंबर लागू शकतो. त्यामुळे तुम्ही मुलाखतीला सुद्धा सर्वांनी हजर राहायचं आहे.
ही होती दुसरी या ठिकाणी अपडेट. त्यानंतर बघा हा प्रश्न या ठिकाणी जो आहे एकोणऐंशी नंबरचा, तर याचं उत्तर काहीतरी हे सी दिलेलं आहे, परंतु याचं उत्तर ए पाहिजे, कारण चार ग्रामसभा होणे आवश्यक आहे. आता जे सहावीचा इतिहास आणि नागरिकशास्त्र पुस्तक आहे त्यामध्ये नागरिकशास्त्र विभागामध्ये सहा असं दिलेलं आहे, परंतु हे जे पुस्तक आहे मित्रांनो हे जुनं पुस्तक आहे. जर तुम्ही नवीन पुस्तक बघितलं तर त्याच्यामध्ये चार ग्रामसभा असतील किंवा Y C M Y C M ओचं जे बुक आहे त्या बुकमध्ये या गोष्टी तुम्हाला मिळून जातील. किंवा दुसरी गोष्ट या ठिकाणी शासनाची ऑथेंटिक हे जे पेज आहे हे बघा या ठिकाणी मित्रांनो महाराष्ट्र शासन ग्राम विकास विभागाचा आहे, त्यामुळे ही जरी इमेज तुम्ही झेरॉक्स कॉपी याची काढून जोडली तरी सुद्धा ती चालणार आहे, कारण इथं तुम्हाला म्हणलेलं आहे की चार ग्रामसभा, इथे शब्द आहे बघा चार ग्रामसभा, आणि हेच तुमचं काय असणार आहे पुरावा म्हणून या ठिकाणी ग्राह्य धरलं जाणार आहे. तुम्ही गुगलवरती सर्च करून ए I edited वगैरे ज्या गोष्टी करता त्या गोष्टी मित्रांनो चालत नाहीत. ते बुक हे महाराष्ट्र गव्हर्नमेंट पुरस्कृत पाहिजे किंवा महाराष्ट्राच्या या ठिकाणी एका विद्यार्थ्याने मला दुसरी एक इमेज पाठवलेली आहे बघा, ही गव्हर्नमेंटची वेबसाईट आहे, तर या गव्हर्नमेंट वेबसाईटमध्ये सुद्धा या ठिकाणी तुम्हाला सांगितलेलं आहे की चार ग्रामसभा कोणकोणत्या दिवशी भरतात. त्यामुळं ह्या दोन्ही इमेज तुम्ही जर का झेरॉक्स मारून त्या ठिकाणी सबमिट केल्या तरी सुद्धा चालू शकतं. फक्त आता विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे की सबमिट कसे करायचे, तर मित्रांनो पहिल्यांदा तुम्ही एक अर्ज लिहायचा. या अर्जामध्ये या ठिकाणी तुमच्या पोलिस पाटील पदाची भरती की जालना पोलिस पाटील पदाची भरती या या दिवशी पार पडलेली आहे वगैरे वगैरे, त्यात तुमचं नाव, त्यानंतर तुमचा परीक्षा क्रमांक घालायचा आणि मग त्यामध्ये सांगायचे की अमुक एक नंबर, म्हणजे समजा आता एक उदाहरण सांगूया की राहुल सूर्यवंशी नाव आहे आणि त्याचा काल पेपर झालेला आहे आणि हे क्रमांकाला एकोणऐंशी नंबरला तो प्रश्न होता. तर इथं तुम्ही उपविभागीय अधिकारी कार्यालयाचं नाव टाकून त्यांचे जे अधिकारी आहेत त्यांना ते लेटर लिहायचं आहे आणि त्याच्या खाली लिहायचं की महोदय, बघा महोदय असं लिहायचं आणि इथं खाली तुमचा विषय लिहायचा जो काय असेल तो, किंवा आपण जे पत्र लिहितो त्या पद्धतीने लिहायचं आहे. पहिल्यांदा विषय लिहा, त्यानंतर महोदय असं लिहा आणि मग इथून सुरुवात करा की मी अमुक अमुक विद्यार्थी असून जालना पोलिस पाटील भरती दोन हजार पंचवीसला बारा तारखेला माझा पेपर झाला आणि या पेपरमध्ये या ठिकाणी अमुक अमुक नंबरचा प्रश्न आहे, त्याची त्याचं जे उत्तर आहे ते तुमच्या उत्तर तालिकेमध्ये चुकलेलं आहे आणि त्याचं बरोबर उत्तर या या क्रमांकाचं आहे आणि त्यासाठी पुरावा म्हणून मी खालील कागदपत्र जोडत आहे आणि दुसऱ्या कागदपत्रावरती जे दुसरं पेज असणार आहे ते पेज तुमचं या झेरॉक्सचं या ठिकाणी असणं आवश्यक आहे. या दोन्ही झेरॉक्स जरी तुम्ही या ठिकाणी झेरॉक्स केल्या आणि त्याची कॉपी जर जोडली तर या ठिकाणी चालू शकतं. आणि मित्रांनो ते सबमिट केल्यानंतर तुम्हाला त्याची उत्तर बदलून मिळेल. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा की तुम्ही सर्वांनी या ठिकाणी ऑब्जेक्शन घ्यायचं आहे. जितके जास्त ऑब्जेक्शन जातील तितका तो प्रश्न बदलण्याची शक्यता आहे. नाहीतर प्रत्येक जणाला वाटेल की दुसरा कोणीतरी जाऊन ऑब्जेक्शन घेईल. प्रत्येकाला असंच वाटत असतं की मी घरी बसतो आणि दुसरा जाऊन ऑब्जेक्शन घेईल. तर मित्रांनो, असं होत नसतं. सर्वांनी या ठिकाणी जायचं आहे आणि सर्वांनी तुम्ही ऑब्जेक्शन घ्यायचं आहे, तरच हा प्रश्न तुम्हाला बदलून मिळेल. आता व्हिडिओ करण्यापूर्वी एका स्टुडंटचा मला फोन आला होता की आद्य कीर्तनकारचा एक प्रश्न आहे, आद्य कीर्तनकार, तर त्याचं जे उत्तर आहे ते संत नामदेव आहे. लक्षात ठेवा, संत नामदेव आहे आद्य कीर्तनकार. किती नंबरला तुमचा प्रश्न आहे बघा, आणि तो संदर्भ सुद्धा या ठिकाणी तुम्ही जोडू शकता. एक एक मार्क मित्रांनो या ठिकाणी महत्वाचा आहे, त्याचा तुम्हालाच फायदा होणार आहे. परंतु जर ऑब्जेक्शन जास्त प्रमाणामध्ये नाही गेले तर मग ते लोक लक्ष देत नाहीत आणि तितक्या ज्या प्रमाणामध्ये आहे ती तुमची उत्तरपत्रिका या ठिकाणी कायम राहणार आहे. सगळ्यात महत्वाची गोष्ट की मुलाखत कशी द्यायची, मुलाखतीची तयारी काय करायची, मुलाखतीला कोणते प्रश्न विचारले जाणार आहेत, तुम्ही कसं फेस करायचं, तुम्हाला कोणत्या गोष्टी माहीत असणं आवश्यक आहे, या संदर्भामध्ये थोड्याच वेळामध्ये आपण व्हिडिओ अपलोड करणार आहे. कुणीही घाबरून जाऊ नका. चांगल्या पद्धतीनं तुम्हाला मुलाखत देता येईल एवढा मी तुम्हाला कॉन्फिडन्स देतो आणि तुम्हाला अजिबात त्या मुलाखतीची भीती वाटणार नाही. फक्त तुम्हाला काय विचारतात हे माहिती पाहिजे आणि त्यानुसार तुम्ही तयारी कशी करायची आहे हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. हा व्हिडिओ जास्त मोठा होईल, त्यामुळे या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. परंतु मुलाखतीची ज्यांना ज्यांना तयारी करायची आहे त्यांनी मला पर्सनली मेसेज करायचा आहे की सर मला मुलाखतीचं मार्गदर्शन हवं आहे, म्हणून मला मेसेज करा. मी तुम्हाला काही गोष्टी सांगेन, नंतर व्हिडिओमध्ये मी ते सगळं सांगणारच आहे. फक्त एक गोष्ट आहे की आज सोमवार आहे, आज आपल्या इथं लाईट जात असते. लाईट गेल्यानंतर मला तुमच्याशी संपर्क साधता येणार नाही, परंतु संध्याकाळी सहा नंतर मी तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये असणार आहे. तुम्ही मला मोबाईलवरती तुमचे मेसेज करून मला कॉल करून सांगू शकता. मी ज्या गोष्टी सांगणार आहे लक्षात ठेवा. मुलाखतीसाठी मित्रांनो जिल्हा न्यायालय भरतीला आपले बरेचसे विद्यार्थी सिलेक्ट झालेले आहेत आणि मुलाखतीमध्ये सुद्धा काय विचारलं जाणार आहे हे मी तुम्हाला शंभर टक्के खात्रीनं सांगू शकतो. एवढी मी तुम्हाला गॅरंटी देतो. मी जशी टेस्ट सिरीजला गॅरंटी दिलेली होती की साठ प्लस मार्क्स तुम्ही घेऊ शकता, तशा पद्धतीने बऱ्याच विद्यार्थ्यांनी साठ प्लस मार्क घेतलेले आहेत. मुलाखतीला सुद्धा या ठिकाणी तुम्ही चांगल्या पद्धतीची तयारी करून जाऊ शकता. त्यामुळं तुम्हाला जर खरंच मार्गदर्शन पाहिजे असेल तर मला तुम्ही निश्चितपणे मेसेज करा. आणि ज्यांना ऑब्जेक्शन घ्यायचं आहे त्यांनी आता जाऊन कुठल्याही परिस्थितीमध्ये ऑब्जेक्शन घ्या, तुमचा मार्क्स तुम्हाला वाढवण्याची संधी आहे. अन्यथा सर्वजण जर घरात बसले आणि दुसरा कोणीतरी ऑब्जेक्शन घेईल या आशेवरती बसला तर आन्सर की जैसे ते राहणार आहे. उद्या मात्र तुम्हाला तुमच्या गावामध्ये कुणाला किती मार्क्स पडले हे ठरणार आहे. जेव्हा यादी जाहीर होईल त्यावेळेस कळेल की आपण किती नंबरला आहे आणि आपल्याला किती मार्क्स पडलेले आहेत. तर तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो, मुलाखतीची चांगल्या पद्धतीने तयारी करण्यासाठी आपल्याकडे दोन चार दिवसांचा कालावधी आहे. याच्यामध्ये तुम्ही अतिशय चांगल्या पद्धतीची तयारी करू शकता. फक्त एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो की जे जिल्हा विशेष आपण दिलेला आहे ते जिल्हा विशेष पुन्हा एकदा तुम्ही डोळ्याखालनं घालून घ्या. मुलाखतीमध्ये त्याच्यावरती प्रश्न येण्याची शक्यता आहे. तर एवढीच अपडेट होती मित्रांनो. व्हिडिओ चांगला वाटला असेल लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत शेअर करा. धन्यवाद.